नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची गोष्ट पाहत आहोत. मित्रांनो, कब्जाचे कायदेशीर परिणाम हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. कब्जा हा प्रथम दर्शनारी मालकी हक्काचा पुरावा आहे. कायदा कब्जा पुरावा कायदा 1872 कलम 110 प्रमाणे मालकी साबित करण्याची जबाबदारी किंवा विरुद्ध कब्जाची मालकी, मालमत्तेच्या मालकीचं हस्तांतरण हा हस्तांतराचा मुख्य मार्ग आहे. एखाद्या वस्तूचा जर कब्जा आपल्याकडे असेल, याचाच अर्थ असा होतो की त्याच्यावर दुसरं कुणाचा हक्क आणि जबाबदाऱ्या ही दिसून येत नाहीत. ती वस्तू त्या व्यक्तीच्या नियंत्रण पाहिजे, कब्जात पाहिजे. तसेच सदर वस्तूवर इतर जगाचा कुणाचा मूलमालकाचा हक्क सोडून कुणाचाही हक्क नसला गेला पाहिजे. तसेच जर अशी वस्तू जर ताब्यात नसेल किंवा नियंत्रण नसेल किंवा जाणीव नसेल किंवा माहिती नसेल तर सदर वस्तूचा ताबा आहे असं म्हटलं जात नाही. मित्रांनो, जर एखादी वस्तू कब्जात असेल तर ठराविक काही कायद्याच्या दृष्टिकोनातून काही तरतुदीनुसार सदरचा कब्जा ती व्यक्ती दुसऱ्याला देऊ शकत असते. कब्जाला मूर्त आणि अभिप्रेत अशा दोन्ही गोष्टीची अतिशय महत्त्वाची गरज असते. समजा एखादी वस्तू सापडली, ती सापडलेली वस्तू ज्या व्यक्तीला सापडली आहे त्याचा कब्जा असे गृहीत मानले जाते. ते कुठपर्यंत? जोपर्यंत त्या वस्तूचा खरा मालक सापडत नाही तोपर्यंत सदरची वस्तू ज्या व्यक्तीला सापडली आहे त्याच्याकडे ती कायदेशीर कब्जात, माहितीत, संमतीत आणि इतर जगाचा कुणाचाही अधिकार नाही असं समजण्यात येत असते. मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की एखादी व्यक्ती एखाद्या कार्यालयामध्ये काम करत आहे आणि त्या कार्यालयामध्ये त्याला वस्तू सापडली, ती सापडलेली वस्तू त्याच्या कब्जात आहे असं म्हणता येणार नाही. सदरचा मालकी हक्क ज्या कार्यालयामध्ये काम करत असेल त्या कार्यालयाचा जो मालक असेल त्याच्या ताब्यात आहे असे गृहीत धरण्यात आलेले आहे. समजा ती सापडलेली वस्तू तुमच्या कब्जात असेल आणि त्या कब्जाचा मालकी हक्क आज किंवा उद्या तुम्ही त्याचा घालवला असाल तर ती वस्तू तुमच्या ताब्यात आहे किंवा कब्जात होती हे म्हटलं जाणार नाही. मित्रांनो, काही गोष्टीत एखाद्या व्यक्तीची मालमत्ता असते, सदरचा उपभोग आणि मालमत्ता किंवा त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या काही गोष्टी ह्या समायिकमध्ये असतात. त्यावेळी नेमका ताबा कुणाचा असतो हे संशयास्पद असते. त्यामुळे सदरची त्या व्यक्तीचा कब्जा हा त्या मालकाकडेच आहे असे गृहीत धरण्यात येत असते.
कब्जा ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक सामर्थ्य आणि दुसरी प्रभावी बाब आहे. ज्यावेळी एखाद्या व्यक्तीकडे कब्जा असतो त्यावेळी त्याला मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करत असताना कायदेशीर बाबीतून प्रथम दर्शनी पुरावा म्हणून ह्या कब्जाकडे पाहिले जात असते. ह्या कायदेशीर कब्जाच्या तरतुदी सर्वसाधारणपणे दिसून येत असतात. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.